महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
या दोन्ही सणाव्यतिरिक्त अवांतर विषय भरपूर झाले. खंदाळे साहेबांना तर दोन नंबरचं नावच काढू नका असं सांगून वादच मिटवून टाकला पहिल्यांदा. त्याच्यावर ते किती हुशार आहेत मला समजलं. आमच्या रवीने सांगितलं, थोडं उद्या काय साहेब अडचण आहे. आमच्या रवीने जेलमधल्या जेवणात सांगितलं, आतमध्ये बसल्यावर रवी सगळं कळते. तिथं वीस टक्के गुन्हेगार आहेत आणि ऐंशी टक्के निरपराध आत असते. ती वीस टक्केच गुन्हेगार असतात, पण ऐंशी टक्के निरपराध असते. ती मी आत बसल्यामुळे मला माहीत आहे. आणि बाकीच्या पोलिसांना बाहेर इन्कम आहे. आमचे कुलकर्णी साहेब असतील, पुन्हा पवार सर असतील, त्यांना हाय जोडदार. गार्डावरच्या पोलिसाला काय आहे? मग त्याला गाडीवर बी दोन चारशे नको, ती बोंबलतोय मग. आणि अरविंद सांगितलं की मी त्या डोल्याचा विषय काढतोय आणि मनेर गल्लीच्या गणपतीच्या, तर तर मला आता लाज वाटायली सांगायला. किती वर्ष आपण ती सांगायचं आहे. ते मंडळ ज्यावेळी स्थापन केलं त्यावेळी लोक धर्म जात न मानणारी होती. आता चालू घडामोडीला काय, ह्या दोन चार वर्षात रामनवमीची मिरवणूक साहेब कधी निघाली बी नव्हती. रामनवमीची मिरवणूक काढली, प्रत्येकाला आपला सण उत्सव साजरा करण्याचा पूर्ण अधिकार आहे. पण रामनवमीच्या महोत्सवात बाबासाहेबाचा डिजिटल फाडणं ही कसलं हिंदुत्व आहे? अलीकडची प्रथा आहे बरं का. ईदगाह मैदान पूर्ण झाला, रातच कोणी जाऊन मंदिर बांधलं आणि आम्ही अजून डोलच सांगतोय आणि गणपती सांगतोय. पांढरी मस्जिद म्हणजे अलीकडे आहे ना, तो कुठली मस्जिद आहे ती? मागे बी ढोरगल्लीचा गणपती असतो, मशिदीच्या पुढे बी गणपती असतोय मग दोन्ही काळे मस्जिदीच्या मागं पुढे बी गणपती असतोय. आतापर्यंत कधी विटंबना झाली कोणाची? शिवाजी महाराजाच्या पुतळ्यापासून वरची मस्जिद दीडशे फूटच आहे. कधी आमची प्रकार अरविंद घडलाय? अलीकडल्या एक दोन वर्षाची नवीन पुढारी झाल्या तर तीच करायला लागल्या, तर काय बी करायला लागली ती. आणि गेल्या वेळेस साहेब तुम्हाला सुद्धा वरचं शासकीय किंवा राजकीय दबाव असतो, तुम्ही गुन्हेगारावर खरं शासन करा. एखादा पदाधिकारी भाजपचा आणि आर एस एस आहे आणि वरनं सगळे लंक त्यांचीच आहे म्हणून थोडी साहेब सुटणूक देऊ नका, कारण आमचं भाऊजी तुम्हाला सिंगम म्हणते आणि सिंगम कोणाला सोडत नाही.
त्यामुळं आता गणपतीचा वाद वज्राबाद पेठेतला संघटना साहेब, त्या मिरवणूक जायला किती जागा लागते हो? एक ट्रॅक्टर जायपुरती जागा सुटलीच, विषय संपला की. गणपती मंडळाने चौक कसा आटवायचा ही कुठलं काढलं? मूर्ती तीन फुटाची, स्टेज दीडशे फुटाचा. ही बी कुठंतरी विचार केला पाहिजे का? मुस्लिम समाजाला टार्गेट करायचं म्हणून त्यांच्या दोन तीन सण त्यांनी साहेब ऍडजस्ट केले. ते आपल्या सांगण्यावरून त्यांनी दिवस बदलले, वेळ नाही. मग असे समाज सहकार्य करत असताना त्यांना सहकार्य करायला तुम्हाला काय अडचण आहे? बरं, आमचा गणपतीचा बी मोहरमचा बी काय संबंध बी नाही इथे मिलादचा, आम्ही बुद्धिस्ट आहे. तरी बी सांगोले शहरातला सुज्ञ नागरिक म्हणून, सांगोले शहरात जातीवाद नाही म्हणून, बरं या गणपती मंडळाचे पदाधिकारी किती आहेत हात वर करा बरं सगळेजण, करा हात, किती जण पदाधिकारी आला तर करा हात, कोण आहे का त्या मंडळातल्या एकानं उठून सांगा की गणपती स्थापनेची परंपरा काय आहे आणि विसर्जन कशामुळे आहे, सांगा बरं एक जण. माहित आहे का कुणाला? माहित तर आहे का?
पूर्वीपर्यंत चालत आली म्हणून पुढे.
कशापायी चालत आहे त्याची परंपरा आधी माहिती करून घ्या, मग वाद करा. तुम्ही मुस्लिम सणाला विरोध करायसाठी गणपती बसवत असाल तरी चुकीचं आहे. गणपतीची स्थापनेची दोन कारणं मी ऐकली ती वक्त्याकडून. आमचे दलित वक्ते सांगतात की शिवाजी महाराजांच्या जयंतीला टप म्हणून लोकमान्य टिळकांनी मुद्दाम गणपती आणलाय, शिवाजी महाराजांच्या जयंतीला विरोध म्हणून सांगतात. आणि इतर हिंदुत्ववादी संघटना सांगतात की इंग्रजाविरुद्ध चर्चा करायसाठी सर्व जाती धर्माचे लोक एकत्र यावं म्हणून लोकमान्य टिळकांनी गणपती आणलाय.
इंग्रज हटवण्यासाठी.
ही दोन कारणं आहेत ती. आणि विसर्जनाचं कारण कोणाला माहित आहे का? गणपतीचं विसर्जन सुद्धा जातीवादातनं झालं का बाबू? पुण्यामध्ये ज्यावेळी गणपतीची मिरवणूक काढली, बसवायच्या टायमालाच चुकून पाया पडताना चर्मकार समाजाच्या कोणाचा हात लागला, चांभाराचा हात लागला म्हणून बामणाने भ्रष्ट झाला गणपती, काय करायचं म्हणली, शुद्धीकरण म्हणली, पाण्यात टाकून त्याचं शुद्धीकरण. म्हणून एक दिवसाचं विसर्जन तीन दिवसाचं दहा दिवसाचं केलं. म्हणून हे धर्म सण काय जणांनी वादासाठी केलेत. आपल्यालाच आयुष्य काढायचं आहे, आपलीच मुलं बाळं सर्वात मिळून हिंडायचे, त्या वादाचा आपल्या सांगोल्यातल्या शहराच्या वातावरणावर दुष्परिणाम होणे. अलीकडल्या पुढाऱ्यांना पुढारपण करायला काहीच नाही, कारखाना नाही तर उद्योग नाही, शेती नाही, दूध डेऱ्या नाही, त्या कुणाला काम द्याय. मग अशा एकमेवाला धर्माच्या नावाखाली माती भडकवायची, मग पोलिसाला काय काम नाही, दोन्हीकडल्यालाच बडवून आत घालते मग. त्यामुळं आपलं जास्त कर्तव्य आहे सांगोल्यात नागरिकांनी भविष्यात येणाऱ्या दोन्ही सणाला, हिंदूंच्या गणपतीला आणि मुस्लिम समाजाच्या सणाला, प्रत्येक दोन्ही समाजाच्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की येणारा कार्यक्रम आपण शांततेनं पार करावा. एवढंच तुम्हाला सगळ्यांना विनंती करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, जय गोरगरीब.
छान छान.